आणि यानंतरची बातमी आहे Ambernathमधून. Ambernathमध्ये मद्यधुंद ट्रेलर चालकानं रॉंग साईडनं ट्रेलर चालवत पोलिसांच्या गाडीसह किमान पन्नास वाहनांना धडक दिल्याची घटना घडली आहे. या ट्रेलर चालकाला पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करत पकडलं देखील आहे. Ambernathमधून जाणाऱ्या डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवर हा भीषण अपघात झालाय. नेवाळी नाक्याकडून बदलापूरच्या दिशेनं निघालेल्या भरधाव ट्रेलरनं नेवाळी नाक्यावर एका वाहनाला धडक दिली. त्यानंतर पालेगाव, Ambernath, आनंदनगर पोलीस चौकी, वैभव हॉटेल चौक, सुदामा हॉटेल चौक असा संपूर्ण रस्ता भरधाव वेगात रॉंग साईडनं ट्रेलर चालवत चालक या ठिकाणी पोहोचला आणि वाटेत समोर येईल त्या वाहनांना त्याने धडक देखील दिली आहे. यामध्ये कार, दुचाकी, रिक्षा इतकंच नव्हे तर पोलिसांच्याही गाडीचा समावेश होता. तर एका दुचाकी चालकाला त्यानं रॉडनं मारहाण करून जखमी केलं. शिवाजीनगर पोलीस आणि रिक्षा चालक हे पाठलाग करत असल्यानं मद्यधुंद ट्रेलर चालकानं आनंदनगर एमआयडीसी परिसरात ट्रेलर घुसवला आणि अतिवेगामुळे ट्रेलर रस्त्याच्या कडेला जाऊन उलटला. यावेळेस पोलिसांनी या ट्रेलर चालकावर झडप घालत त्याला बेड्याही ठोकल्यात. या धडकांमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तर काही जण जखमी झालेत. किमान पन्नास गाड्यांचंही नुकसान झाल्याची माहिती त्या ठिकाणच्या प्रत्यक्षदर्शी देत आहेत. Ambernathमध्ये हा सगळा प्रकार घडला. मद्यधुंद ट्रेलर चालकानं रॉंग साईडनं ट्रेलर चालवत तब्बल पन्नास वाहनांना धडक दिली आणि याच वाहनांमध्ये पोलिसांच्या गाडीचाही समावेश आहे. या ट्रेलर चालकाला पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करत पकडलंय आणि या चालकानं एका तरुणाला बेदम मारहाण देखील केल्याची माहिती आहे आणि त्याच नंतर हा पळत होता. त्या ठिकाणाहून पोलीस आणि रिक्षा चालक आपली कुठेतरी पाठलाग करत असल्याचं त्याच्या लक्षात येताच त्यानं या सगळ्या वाहनांना धडक देत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र भरधाव वेगामुळे एका साईडला जाऊन हा ट्रेलर उलटला.